स.म. वि. गु. शिवदारे अण्णा इंगळगी प्रशालेत 27 फेब्रुवारी 2024 रोजी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संभाजी माने तर प्रमुख पाहुणे म्हणून आहिरवाडीचे केंद्रप्रमुख नागनाथ स्वामी व सेवानिवृत्त सहशिक्षिका छाया कटारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रशालेकडून प्रमुख पाहुण्यांचा सत्कार प्रशालेचे अध्यक्ष संभाजी माने यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रशालेचे उपाध्यक्ष इनोंदगी कोटे यांची मल्लीनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, नागणसूर, तालुका अक्कलकोट या संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रशालेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रशालेचे अध्यक्ष संभाजी माने, उपाध्यक्ष इनोंदगी कोटे, सहसचिव बाबूलाल शेरीकर, संचालक यल्लप्पा कोरे, अजीज बागवान, मुख्याध्यापक नेल्लुरे ममाणे, सहशिक्षिका वंजारी, शेरीकर सर, कर्मचारी गुरव, घोडके, कांबळे, पालक चित्रसेन गुरव, भीमाशंकर बंदीछोडे, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केले. तसेच प्रशालेस हैदराबाद येथील व्ही. सी. राव आणि पार्वती राव यांनी सरस्वतीचा फोटो प्रतिमा प्रशालेस भेट दिली. संचालक श्रीशैल देशमुख यांनी प्रशालेस माईक, 20 फूट वायर हे साहित्य भेट म्हणून दिले आणि संचालक विजयकुमार बरबडे यांनी विद्यार्थ्यांसाठी 2000 रुपयाचे लाडू, बालुशाही, फरसाणचे पाकीट दिले. यावेळी मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी आनंद मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी शिक्षक व शाळेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम संपल्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनोजी सर यांनी केले. प्रास्ताविक नेलुरे यांनी केले तर आभार प्रदर्शन चौरे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.